Audio Jungle.
प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी कळमनुरी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार संतोष बांगर यांनी कळमनुरी ते हिंगोली कावड यात्रा काढत सर्वांचं लक्ष वेधलं. तर या यात्रेच्या समारोपासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी उपस्थित लावत सर्वांना शुभेच्छा दिल्या. या यात्रेत हजारोच्या संख्येने भक्तांनी या कावड यात्रेत आपला सहभाग नोंदवला होता.
ही यात्रा म्हणजे फक्त शिवभक्तांची मिरवणूक नाही, तर ती आपल्या सनातन धर्माच्या आध्यात्मिक परंपरेचं प्रतीक आहे, हिंदुत्वाचं प्रतीक आहे. हा हिंदुत्वाचा जागर बघण्यासाठी त्याला हिंमत लागते, धाडस लागते, त्याला मोठं मन लागतं. आणि म्हणून हा इथं आल्यानंतर हिंदुत्वाचा जागर पाहायला मिळाला. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, चल पडे है कांधे पे गंगा जल उठाए, चल पडे है कांधे पे गंगा जल उठाए, भोले की भक्ति में सब कुछ भुलाए. पैदल ही नापे मीलों की दूरी, पैदल ही नापे मीलों की दूरी, हर हर बम बम की गूंज है पूरी. या महाराष्ट्राची, या मराठवाड्याची, या हिंगोलीची, या आपल्या सर्वांची या ठिकाणी सर्व काळजी चिंता मिटू द्या. तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये चांगले दिवस सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे येऊ द्या, हीच मी महादेवाकडे प्रार्थना करतो, ईश्वराकडे प्रार्थना करतो.